यामध्ये युरोप आहेत, आफ्रिका आहे.
बिहारमध्ये विशेष मतदार याद्या पुनरीक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आज पुन्हा सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जोयमाल्य बागची यांच्या पीठा पीठाकडे ही सुनावणी होईल. बिहारमध्ये चोवीस जूनपासून मतदार याद्या पुनरीक्षणाला सुरुवात झाली. त्याविरोधात अनेक याचिका दाखल झाल्या आहेत. अंतिम मतदार यादी तीस सप्टेंबरला जारी होणार आहे. गेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं दावे आणि हरकतींवरील मुदत वाढवण्यास नकार दिला होता. त्यानंतर निवडणूक आयोगानं एक सप्टेंबरनंतर आलेले दावेही स्वीकारतील असं न्यायालयात सांगितलं होतं. त्यापूर्वी बावीस ऑगस्टच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं राजकीय पक्षांना बूथस्तरीय एजंटच्या माध्यमातून मतदारांना मदत करण्याचे निर्देश दिले होते. आज आंतरराष्ट्रीय.